श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आज आम्ही आलेलो आहेत घरी. तर माझा आहे व्हिडिओ, मी तो नंतर टाकते तुम्हाला की दर्शन वगैरे कसं झालं, काय झालं, त्या बाबतीत मी तुमच्यासोबत नंतर बोलते. पण मला आवश्यक अशी माहिती आज सांगायची आहे. आपली आहे दत्तजयंती. दत्तजयंती साजरी करायची आपल्याला मंगळवारच्या दिवशी, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी त्याविषयी तुमच्यासोबत बोलणार आहे. तर आजचा विषय मी तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विषय असा आहे की मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त जयंतीच्या जी दिवशी आपल्याला काय करायचं आहे किंवा कोणती सेवा करायची. अशी खूप सुंदर अशी सेवा आहे, ती नक्कीच सगळ्यांनी करायची आहे. अजून मी तुम्हाला सांगेल की उपवास जो असतो, गुरुचरित्राच्या पारायणाला जे काही कोणी बसलेले असेल त्यांनी उपवास धरायचाच आहे. म्हणजे धरता आला तर नक्कीच धरायचा आहे, तो टाळायचा नाहीये. आणि नाहीही तुम्ही गुरुचरित्राला पारायणला बसले तर तुम्ही उपवास धरू शकतात का? तर हो, तुम्ही उपवास करू शकतात. तर दत्त जयंतीचा उपवास हा पूर्ण एकादशी सारखाच असतो. म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी सकाळ आणि संध्याकाळ फलाहार घ्यावा लागतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सांगता करा जी सांगता असते म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला पारणं सोडायचं असतं उपवासाचं, म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी. आता एक दोन लोकांना असं वाटलं की आपलं सव्वीस तारखेला तर वाचन होऊन जाईल, मग ताई सांगता का सत्तावीसला सांगताय, बऱ्याच लोकांचे प्रश्न होते हेही. तर मी तुम्हाला सांगेल, कारण दत्त जयंतीचा उपवास असतो सव्वीस तारखेला. जेव्हा स्वामी महाराजांची पुण्यतिथी असते तेव्हा जेव्हा आपण पारायण करतो, जेव्हा आपण स्वामी पुण्यतिथीचं पारायण करत असतो त्यावेळी सातव्या दिवशीच आपली सांगता येत असते. तर दत्त महाराजांची जयंतीचे जेव्हा आपण सांगता करत असतो ती मात्र आठव्या दिवशी येते. त्याचं कारण हेच असतं की दत्त जयंतीचा उपवास असतो आणि त्या दिवशी फलहार घ्यावा लागतो, कारण दत्त महाराजांचाही उपवास असतो. मग आपण त्यांना कसं काय जेवणाचा नैवेद्य दाखवू शकतो बरं? म्हणून आपला मग त्या दिवशी फलहार घे दिला जातो आणि नंतर आठव्या दिवशी सांगता केली जाते. अशा प्रकारे आपण कर करू शकतो. आता एका ताईचं होतं की ताई मी संध्याकाळी आमच्याकडे सोडला जातो उपवास. आता तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर ओके, ठीक आहे, तुम्ही सोडू शकतात. तुम्हाला काय करायचं सांगता जर करायची असेल करू शकतात, पण सहसा करून आठव्या दिवशीच केली जाते. दत्त जयंतीची सांगता जी असते ती आठव्या दिवशी केली जाते. उद्यापन हे आठव्या दिवशीच केलं जातं, हे लक्षात घ्या. आता बऱ्याच लोकांना आपण नैवेद्य केव्हा दाखवायचं, मग साडेदहाच्या आरतीच्या अगोदर दाखवायचं की नंतर? साडेदहाच्या आरतीच्या नंतरच जेवणाला बसत असतात महाराज. म्हणूनच आपली जी साडेदहाची आरतीला एक नाव असतं नैवेद्य आरती, म्हणून आपण नैवेद्य साडेदहाच्या आरतीनंतरच दाखवायचं आहे. तुम्ही बोलाल अगोदर दाखवून देऊ का ताई, आलेले होते हे प्रश्न, म्हणून मी तुम्हाला आज तेही सांगते. त्याच्यानंतर प्रभावी अशी सेवा, आपल्या सेवा कोणत्या करायच्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत, हा व्हिडिओ मी आधीच टाकून दिलेला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, कुठल्या कुठल्या आपण सेवा करू शकतो त्या दिवशी.
आज मी पुन्हा सांगेल तुम्हाला की आवश्यक अशी, आणि जर तुम्हाला कुठलीही सेवा करायला टाईम नसेल तर ह्या जी मी सेवा सांगत आहे ती सेवा अवश्य सगळ्यांनी करायची आहे. टोटल सगळे कोणीही करू शकतं. तर आपली बघा, दत्त महाराजांचा जन्म केव्हा झालेला आहे? दत्त महाराजांचा जन्म हा दुपारी साडेबाराला झालेला आहे, म्हणजे बारा एकोणचाळीसला आपण सेवा म्हणजे आपण सुरुवात करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, बारा सव्वा बारा शार्प बारा सव्वा बारा साडेबाराला म्हणजे जो कालावधी असतो साडेबाराचा त्यावेळेस आपण वाचन करत राहायला पाहिजे. म्हणून आपण काय करायचं आहे, ह्या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्रामधील व्यवस्थित ऐका, मी परत सांगते तुम्हाला की गुरुचरित्रामधील चौथा अध्याय, गुरुचरित्रामधला चौथा अध्याय जो आहे तो वाचन करायचा आहे. तो अध्याय कुठपर्यंत वाचन करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगत आहे की तीन बाळे जन्माला आली हे असतील किंवा तीन बालक जन्मास आले, ठीक आहे, हा शब्द जोपर्यंत आहे व्यवस्थित बघा तुम्ही. आणि तो अध्याय तुम्हाला सगळ्यांनी ज्या जे पारायण करत आहेत त्यांनीही, जे पारायण नाही करत आहेत त्यांनी हा अध्याय त्या दिवशी वाचायचा आहे. तीन बाळे जन्मास आली या शब्दापर्यंत आपल्याला वाचन करायचं आहे, तिथे थांबायचं आहे. कारण जन्म झालेला असतो तोपर्यंत आपली जन्माची कहाणी जी आहे दत्तात्रयांची ती अनसया मातेच्या पोटी जन्माला कसे येतात आणि कसं चमत्कार होतो दत्ता महाराजांचं ते दिलेलं आहे त्या अध्यायामध्ये, म्हणून आपण तिथपर्यंतच वाचायचं आहे. आणि ते वाचल्यानंतर आपल्याला तीन वेळा जय जयकार घ्यायचा आहे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, स्वामी महाराज की जय, असे तीन वेळा आपल्याला जय जयकार करायचा आहे. ठीक आहे, ही खूप सुंदर अशी सेवा आहे. जर तुम्हाला कुठलीच सेवा करायला टाइम नाही, वेळ नाही, गुरुचरित्र वाचलं नाही, काही केलं नाही तुम्ही, तुम्ही ही सेवा चुकवायची नाही आहे. ही सेवा तुम्हाला दुपारी करायचीच आहे. केव्हा करायची ही सेवा? सव्वीस तारखेला दत्त जयंतीच्या दिवशी. तुम्ही मठात करणार असाल तर अतिउत्तम, मठात सगळीकडेच साजरी केला जातो दत्त जन्म जो असतो तो सगळीकडेच सारखा साजरी केला जातो. हेही कारण आहे त्याच्या मागचं. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेली पाळण्यात टाकू नका, जे गुरुमाऊली स्वतः जे वाक्य बोलत असतात मी ते एक एक वाक्य तुमच्यापर्यंत सांगत असते. दत्त महाराजांना घरी आपण जेव्हा दत्तजयंती साजरी करतो तेव्हा कधीही पाळण्यात टाकत नाहीत. केंद्रांमधली मठांमधली गोष्ट वेगळी असते, ठीक आहे, तिथे वेगळी असते गोष्ट, तिथे पूजापाठ वेगळा असतो. आपण घरात मात्र जसं बाळकृष्णांचा जन्म साजरी करतो टाकतो तसं दत्त महाराजांना टाकू नका, हे मी परत सांगेल तुम्हाला. आपले गुरु असतात, आपले बाप असतात, आपले वडील असतात दत्त महाराज, म्हणून ही चूक करू नका. हे गुरु माऊलींचं वाक्य, मी कोणी नाही आहे सांगणारी, सगळं जे असतं ते सांगतात, त्यानुसार मी तुम्हाला माहिती सांगत असते. तर हे आपल्याला करायचं आहे दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही ही सेवा करायची. आता बाकीच्या सेवा मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, काय करायचं काय नाही करायचं.
हे केल्यानंतर आपल्याला त्या दिवशी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आता दत्त महाराजांची मूर्ती असो, स्वामी महाराजांची मूर्ती असो, तुम्हाला अभिषेक करायचा आहे पुरुषोत्ताने, हे तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे मी. नैवेद्याला त्या दिवशी तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी नैवेद्याला कुठलीही म्हणजे दोघी वेळ आपण फलहार ठेवायचा आहे. नैवेद्याला सकाळी फळ ठेवायचं आहे, संध्याकाळी फळ ठेवायचं आहे, कारण महाराजांचा देखील दत्त महाराजांचा उपवास असतो त्या दिवशी, स्वामी महाराजांचा पण उपवास असतो, म्हणून आपण फळच ठेवायचं आहे दोघी टाईम. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी नैवेद्य ते करून आपण उपवास किंवा सांगता करायची. आता ज्या लोकांच्या ग्रंथ जे आहेत ते केंद्रात आहेत त्या लोकांनी तिथेच पूजा केली तरी चालेल. काही काही लोकांचे ग्रंथ तिथूनच केंद्रातून घेतात, मग ते ग्रंथ घरी देत नाही तर तिथेच पूजा करा तुम्ही, नाही घरी दिले तरी चालेल, तिथे क्षमा प्रार्थना करून घ्या, तिथेच नैवेद्य दिला जातो, काही टेन्शन घेऊ नका. पण आपले ग्रंथ जर तुम्ही नेले असतील केंद्रात तर ते घरी आणायचे आपण आणि त्यांच्याजवळ माफी मागायची. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. आता दान काय करायचं त्या दिवशी तुम्हाला सांगेल. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला सांगते, थोडं असो जास्त असो किती का असे ना तुम्ही दान करा. सगळ्यात मोठं दान जर असेल तुम्हाला सांगेल तर अन्नदान. तुम्ही अन्नदान म्हणून कुठलीही वस्तू दान करू शकता, ते अतिशय प्रिय आहे महाराजांना. जर सगळ्यात मोठी सेवा असेल ना तर महाराजांना अन्नदान करणं आणि स्वामी महाराजांच्या चरणी एखादी सेवे करायला बसवणं याच्यापेक्षा मोठं दान कोणतंच नाही. म्हणून मी तुम्हाला सांगेल, केळी असते बघा, पिवळ्या वस्तू दान करा. कुठल्याही पिवळ्या वस्तू तुम्ही दान करा. पिवळं बघा तुम्ही लाडू असतील बेसनाचे ते करा, ला पेढे असतात पिवळे ते दान करू शकता, केळी दान करू शकता, वडापाव दान करू शकता, तुम्हाला पटेल ते पिवळी खिचडी बनवून तुम्ही दान करू शकता. तुम्हाला जे पटेल ते अशी पिवळी वस्तू जी आहे ती दान करायची, कारण पिवळं खूप अतिप्रिय असतं महाराजांना, म्हणून पिवळी वस्तू दान करा यथाशक्ती. आणि अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कुठेच नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगेल ही गोष्ट तुम्ही त्या दिवशी नक्कीच करा. आणि ही छोटीशी सेवा आहे, जो चौथा अध्याय जो आहे आपला तो तुम्ही करा. नंतर आपण आरती वगैरे काय करायचे त्या द्या मी सेवा सांगितली, पहिला व्हिडिओ आपला नक्की बघा, त्याच्यात सांगितलेलं त्यापैकी तुम्हाला जमतील त्या सेवा करा. संक्षिप्त श्री गुरुचरित्र जे आहे आपलं छोटं, त्याचा सुद्धा तुम्ही पाठ करू शकतात एक, ते सुद्धा एक पाठ पूर्ण एक पारायण केलं त्या दिवशी तरीही चालेल, काही एक हरकत नाही. तुम्हाला पटेल ती तुम्ही सेवा करू शकतात. आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे मी सेवा कुठल्या कुठल्या करायच्या दत्त जयंतीच्या दिवशी. तर आणि दत्तजयंती अशा प्रकारे साजरी करायची. तुम्हाला हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे त्या दिवसाचा, म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगितलं, हात जोडून सांगते की हा एक अध्याय तरी तुम्ही वाचन करा. जरी गुरुचरित्राचं तुम्ही पारायण केलं नसेल त्याचं अनन्य असं पुण्य तुम्हाला लाभेल ह्या अध्यायामुळे. म्हणून तुम्हाला सांगते चौथा अध्याय सगळ्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी वाचन करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला दत्तजयंती साजरी करायची आहे. छोटं का असं ना जास्त असं अन्नदान करायचं आहे, अन्नदान करायला विसरू नका. मठात तुम्ही केली जयंती साजरी तरीही चालेल, मंदिरात तुम्ही जायला विसरू नका. त्या दिवशी मंदिरात नक्कीच जा किंवा मठात तरी नक्की जा.
घरी तुम्ही साजरी केली तरीही चालेल, पण तुम्ही पाया पडायला मंदिरात किंवा मठात नक्कीच जा, एवढं मी तुम्हाला सांगेल. त्या दिवशी दत्त महाराजांच्या मंदिरात, स्वामी महाराजांच्या मठात जा, कुठेही जा, तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करू शकतात आणि अन्नदान करायला विसरू नका. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून येणारा वे-, प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.